भारत विरुद्ध पाकिस्तान. आज तोच रविवार आहे, तीच भारत पाकिस्तान मॅच आहे, पण रस्त्यांवर मात्र गर्दी आहे. कुणी हातात घेतलेले टीव्ही जमिनीवरती आदळत आहे, कुणी कुंकवाच्या डब्या घेऊन आणि काळे झेंडे घेऊन सरकार आणि बी सी सी आयचा निषेध करत आहे. रस्त्यावर उतरलेल्या या लोकांचा एकच आक्रोश आहे, भारताने पाकिस्तान विरुद्ध क्रिकेट खेळू नये. जसा तणाव देशाच्या रस्त्यांवर आहे, तशीच परिस्थिती दुबईमध्ये मॅच खेळण्यासाठी गेलेल्या खेळाडूंचीही आहे. भारताच्या काही खेळाडूंनी कोचिंग स्टाफसोबत मॅच न खेळण्याची इच्छा व्यक्त केलेली आहे. थोडक्यात सांगायचं तर चाहत्यांपासून ते खेळाडूंपर्यंत अनेकांची मागणी आहे की भारताने पाकिस्तान विरुद्ध खेळू नये. मग तरीही बी सी सी आय या मॅचसाठी आग्रही का राहिली? बी सी सी आयने बॉयकॉटचा स्टँड का घेतला नाही? चला तर या प्रश्नांची कारणं समजून घेऊया. बी सी सी आय मॅचसाठी आग्रही का राहिली? नंबर एक, आंतरराष्ट्रीय स्पर्धेचा आधार. पहिलं कारण आहे आंतरराष्ट्रीय स्पर्धेचा आधार. जेव्हा पाकिस्तानमध्ये झालेल्या हल्ल्यानंतर पाकिस्तानसोबतचे सर्व संबंध तोडण्याची मागणी जोर धरू लागली, त्यावेळेस बी सी सी आयने ही एक मल्टीनॅशनल टुर्नामेंट असल्याचा मुद्दा पुढे केला. त्यांनी केंद्र सरकारकडून खेळण्याची परवानगी मिळवली आणि सांगितले की आम्ही पाकिस्तानविरुद्ध द्विपक्षीय मालिका खेळणार नाही, पण आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये खेळू. खरं तर भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये दोन हजार बारा ते तेरा पासून कोणतीही द्विपक्षीय मालिका झालेली नाहीये. त्यामुळे बी सी सी आयने बारा वर्षांपासून बंद असलेल्या गोष्टींवरती बंदी घालून लोकांच्या भावनांना शांत करण्याचा प्रयत्न केला. पण याच काळामध्ये दोन्ही संघ फक्त आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये आमनेसामने येत होते. या ठिकाणी बी सी सी आयने ऑलिम्पिक चार्टरचा आधार घेतला. या चार्टनुसार खेळाडूंना वंश, धर्म किंवा राजकीय वादामुळे खेळात सहभागी होण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. या नियमानुसार दोन देशांमधील संबंध ताणले गेले असले तरी खेळ वेगळा ठेवला पाहिजे. यामुळेच बी सी सी आयने आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये खेळण्याचा निर्णय योग्य असल्याचे दाखवले. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे पैशांचा खेळ. बी सी सी आयला मॅचमध्ये रस असण्यामागचं दुसरं आणि सर्वात मोठं कारण आहे पैसा. भारत पाकिस्तान मॅचला मिळणारी व्ह्युअरशिप प्रचंड असते. उदाहरणार्थ दोन हजार सतराच्या चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये झालेल्या भारत पाकिस्तान मॅचला सव्वीस अब्ज मिनिटांचा वॉच टाईम मिळाला होता. चॅम्पियन्स ट्रॉफी, वर्ल्ड कप किंवा आशिया कप यांसारख्या स्पर्धांचे मीडिया हक्क हजारो कोटींमध्ये विकले जातात. ब्रॉडकास्टना माहीत असतं की भारत पाकिस्तान मॅच होणार आहे आणि ती प्रचंड यशस्वी होईल. यामधून मिळणाऱ्या हजारो कोटींच्या महसुलातला मोठा हिस्सा हा बी सी सी आयला मिळतो. जर बी सी सी आयने बायकॉट केला असता तर हा महसूल थेट I C C किंवा एशियन क्रिकेट काउन्सिलच्या हातातून गेला असता आणि त्याचा मोठा फटका हा बी सी सी आयला बसला असता. I C सीनेही मान्य केलेले आहे की ते मुद्दाम भारत आणि पाकिस्तानला एकाच ग्रुपमध्ये ठेवतात. आशिया कपमध्ये तर एकाच स्पर्धेमध्ये तीन भारत पाकिस्तान मॅचेस होऊ शकतात. यामुळे एशियन क्रिकेट काउन्सिलिंगलाही प्रचंड फायदा होतो आणि त्याचा एक वाटा बी सी सी आयला सुद्धा मिळत असतो. तिसरी गोष्ट म्हणजे बी सी सी आयला अडवणार कोण?
आता बी सी सी आयला मॅच खेळण्यापासून थांबवणं हे तिसरं कारण आहे. लोकांनी रस्त्यावर उतरून आंदोलन केलं, सुप्रीम कोर्टामध्ये जनहित याचिका दाखल करण्यात आली, राजकीय दबाव आणण्याचा प्रयत्न झाला, पण काहीच घडलं नाही. याचं कारण म्हणजे बी सी सी I ही केंद्र सरकारच्या क्रीडा मंत्रालयाच्या अखत्यारीत येत नाही. बी सी सी आयला स्वायत्त संस्था म्हणून काम करण्याचा अधिकार आहे आणि ती सरकारकडून एक रुपयाचीही मदत घेत नाही. त्यामुळे सरकारला किंवा क्रीडा मंत्रालयाला बी सी सी आयच्या कामात थेट हस्तक्षेप हा करता येत नाही. या सर्व कारणांमुळे बी सी सी आयला अडवायला कोणीच पुरेसं ठरलेलं नाहीये आणि ते भारत पाकिस्तान मॅच खेळण्यास मोकळे झाले. थोडक्यात काय तर बहिष्कार घालण्याची इच्छा आणि मागणी दोन्ही असूनही भारत पाकिस्तान मॅच ही होणार आहे, कारण इथे बी सी सी आयने एक पाऊल मागे न टाकता तीन प्रमुख कारणांचा आधार घेऊन पुढे वाटचाल केलेली आहे. बी सी सी आयचे पदाधिकारी मॅचपासून अंतर ठेवत असल्याच्या बातम्या आल्या असल्या तरी त्यांची तयारी चालूच आहे. जसे म्हणतात मनातून होय आहे पण शरीराने नाही म्हणते, त्याचप्रमाणे या ठिकाणी पैसा हा शब्द टाकला तरी गणित बदलत नाही. तुम्हाला या सगळ्या प्रकरणाबद्दल नेमकं काय वाटतं? पाकिस्तान विरुद्ध खेळण्याचा निर्णय योग्य आहे की अयोग्य? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.